ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलग्यातील शेतवाडीमध्ये तरसाचा वावर. सदलगा येथील शमनेवाडी रस्त्याच्या आतील बाजूस राजू भुजापन्नावर यांच्या शेतात तरसाचा वावर असल्याचे त्यांच्या पायांच्या ठशावरून आढळून आलं. पावसाने रस्ता चिखलाचा झाला असून त्यावरून तरस चालत गेले असल्याने त्याच्या पायाचे ठसे अगदी नखाच्या ठशांसह उमटले आहेत.
राजू भुजपनावर यांच्या शेतामध्ये एकाकी झोपडीवजा घर असून त्या घराच्या दरवाजावरही तरसाचे ओरखडलेले स्पष्ट दिसून येतं. परिसरातील शेतकऱ्यांच्या सुरुवातीला हे ठसे चित्त्याचे असावेत असा कयास केला जात होता. राजू भुजपनावर नेहमीप्रमाणे शेतावर गेले असताना हे रस्त्यावरील ठसे आणि घरच्या लाकडी दरवाजावरचे ओरखडे बघून भरत पाटील आणि अतिक्रांत पाटील यांच्या निदर्शनास ही बाब आणली. अतिक्रांत पाटील यांनी तात्काळ उपपरिक्षेत्र वन अधिकारी श्री शैल्य बनसाईल यांना घटनेची माहिती दिली. श्री शैल्य यांनी त्वरित विभाग प्रमुख प्रशांत तळवार आणि अरण्य निरीक्षक बाबू इंचल यांना घटनास्थळी पाठवलं. त्यांनी त्या श्वापदाच्या पायाच्या ठसाचे फोटो काढून घेतले आणि निरीक्षण करून हे तरस जातीच्या प्राण्याचे ठसे असल्याचं सांगितलं. पावसाळ्यामुळे जंगलातून वाट चुकून अशा प्रकारची जंगली श्वापदे क्वचितच आढळून येतात, असंही त्यांनी सांगितलं. सर्व शेतकऱ्यांना त्यांनी आवाहन केलं की सायंकाळनंतर आपापली जनावरे, शेळ्या, मेंढ्या, गुरे, वासरे सुरक्षित आणि बंदिस्त जागेत बांधावेत, जेणेकरून वाट चुकून आलेल्या जंगली श्वापदापासून सुरक्षित राहावे. यावेळी अतिक्रांत पाटील यांच्यासह रितेश पाटील, राजू भुजपनावर, भरत सी पाटील आणि इतर शेतकरी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.